नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. मंजिरीने आता एका माणसाला फोन केलेला असतो, तेव्हा मंजिरी त्या माणसाला म्हणू लागते, मी तुम्हाला त्या रेफरन्सबद्दल विचारलं होतं, त्याबद्दल तुम्हाला काही माहिती मिळाली का? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, कुठला रेफरन्स म्हणताय तुम्ही, त्या मुलाचा का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो, त्या मुलाच्या आईला आणि भावाला गावकऱ्यांनी घरात जाळून मारलं होतं, त्याबद्दल तुम्ही तुमच्या न्यूजपेपरमध्ये बातमी टाकली होती, त्याचविषयी मला तुमच्याकडे माहिती विचारायची, काही माहिती मिळू शकेल का मला? हवं तर मी त्या दिवसाची तारीखही पाठवली, म्हणजे तशी तारीख अंदाजे, पण मग त्याविषयी मला माहिती मिळेल का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे मॅडम, मी तुमचं काम करतो, तुम्हाला सगळी काही माहिती मिळवतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चालेल, तुम्हाला माहिती मिळाली की मला नक्की फोन करा, असे म्हणून फोन ठेवते. त्याच वेळेस आता मंजिरीच्या रूममध्ये राय येतो. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, अगं मिस फायर, तू अजून तयार नाही झाली का? अगं तू मावशी आज, आणि तिकडे बघ त्याची मुकलीचं बारसं आहे की नाही, मग मावशी तिकडे असायला हवी, इथे काय बसली तू, चल पटकन. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, कसलं आलंय बारसं, अरे राया मला इथे अशक्तपणा आल्यासारखं झालंय, बघ ना चिवचं बारसं आहे, पण मी काहीच मदत करू शकत नाही, इथे बसले वरतून बघत बसले सगळ्यांची कामं, आणि त्यातल्यात बघ सगळे घरात पै पाहुणे येणार आहे, त्यांची सगळी तयारी, सगळं काही काम नाना जीजीला पडले, मी काहीच करू शकत नाही, याचं मला खूप वाईट वाटतंय. पण राया एक काम कर, मी खाली नाही येऊ शकत, पण तू त्यांना मदत करू शकतो ना, मग जा तू नाना जीजीला मदत करू लाग. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो मी आहेच ना मदत करायला, ते काय बी नाही, मिस फायर पाहिजे तिकडे म्हणजे पाहिजे, चिमुकलीला तिची मावशी तिकडे आहे, मामाची कामं मी करणारच आहे, पण मावशीची कामं तुलाच करावं लागणार आहे, ते आजारी बाजारी काय चालणार नाही आहे, आणि मिस फायर तू अगदी ठीक झाली, त्यामुळे अजिबात तुझं हे नाटक चालणार नाही, पटकन तयार हो आणि खाली ये. मग लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया मला नाही बरं वाटत रे, असं वाटतं कधीही काही होऊ शकतंय, बघ ना आता मी खाली आले आणि मला जर काही झालं तर कधी आजारी पडेल आणि कधी ठीक होईल ना याचा काही भरोसाच राहिला नाही, त्यामुळे मी नाही येत राय. तेव्हा राया म्हणू लागतो, अजिबात चालणार नाही म्हणजे नाही, मिस फायर तू तिकडे असायलाच हवी, हे बघ मी ना तुला आता काही करून घेऊनच जाणार तिकडे. त्याच वेळेस राया लगेच आता नर्सला आवाज देऊ लागतो, ओ नर्स इकडे या बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तिला कशाला बोलवतोय आता? तेव्हा लगेच राया आता त्या नर्सला म्हणू लागतो, हे बघा सिस्टर, या आमच्या मिस फायरला सुंदर असं तयार करून खाली घेऊन या, आणि तिने जर तुमचं ऐकलं नाही तर मला आवाज द्या. आता मात्र मंजिरी रायाकडे बघत असते. त्याच वेळेस नर्स मात्र रायाने सांगितलेलं काम पटकन आवरायला घेते. तेव्हा राया आता तिथनं निघून जातो. त्याच वेळेस नर्सने आता इथे मंजिरीला तयार करण्यासाठी रूममध्ये नेलेलं असतं. तर इकडे रुजिता आता शशिकलाच्या रूममध्ये चिवसाठी आणलेला ड्रेस बघत असते. आता ती म्हणत असते, खरंच हा ड्रेस माझ्या चिमुकलीवर खूप भारी दिसेल. तेवढ्यात शशिकला येते आणि मग लागते, मग काय रुजू आज नवरा भेटायला येणार आहे म्हटल्यानंतर खूपच चेहरा खुलला आहे, खूपच आनंद झालाय ना. तेव्हा रुजिता म्हणू लागते, हो मम्मी, पण हे बघ ना चिवसाठी हा ड्रेस कसा दिसेल, छान दिसेल ना गं. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, तुला जो आवडतो ना तो घाल, तिला कुठलाही रंग भारीच दिसतो. तेव्हा आता रुजिता म्हणू लागते, मीच चुकीचं विचारलं तुला, खरं तर मी ना विचारायलाच नको होतं, मी काय विचारलं, छान दिसेल की नाही, लगेच काही. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, बरं बाई तुला जो आवडतो ना तो घाल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तूही मॅचिंग मॅचिंग साडी घाला, म्हणजे मायलेकी कशी मॅचिंग मॅचिंग असल्यानंतर एक नंबर दिसताल. तेव्हा रुजिता म्हणू लागते, हो हे भारी आहे मम्मी, हे भारी सुचवलं. त्याच वेळेस आता रूममध्ये जय येतो आणि म्हणू लागतो, झाली की नाही मग बारशाची सगळी तयारी? आता लगेच जयने इथे चिऊसाठी मन मस्त अशी साखळी आणलेली असते. तेव्हा लगेच आता शशिकला ती साखळी हातात घेणार, ते जय पाठीमागे ओढतो आणि मग लागतो, शशिकला काकू तुमच्यासाठी नाहीये, चिमुकलीसाठी आणली मी ही साखळी. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो ना, माझ्या नातीसाठी आणली ना, म्हणून मी हातात घेऊन बघत होते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, पण तुम्ही कशाला बघताय, मी तिच्या आईकडे देतो ना, धर रुजिदा आणि चिमुकलीला हीच घाल बरं का, बारशाला भारी दिसेल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ठीक आहे. असे म्हणून आता रुजिता रूममधनं निघून जाते. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागतो, अरे बापरे, देनेवाले कधीपासून झाला तू देणेवाला, तू तर असा घेणेवाला आहे ना, मग द्यायला कधीपासनं लागला? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ शशिकला, हा जय घोरपडे मधनं मधनं असे सरप्राईज देतच असतो, अजून तर वेळ आली नाहीये, बघ पुढे चालून तुला तर असे मोठमोठे सरप्राईज मिळणार आहे, कारण हा जय घोरपडे असंच काहीतरी करणार आहे. आता मात्र शशिकलाही खूप खुश होते, जयही हसत असतो. तर इकडे जी आता रूममध्ये आवरावर करत असते, नानाही तिथेच पेपर वाचत बसलेले असतात. त्याच वेळेस आता मामा येतात आणि जीजीला आवाज देऊ लागतात, अक्का अगं अक्का. पण जीजीचं मात्र काही लक्षच नसतं, जीजी विचारात गोंधळलेली असते. त्याच वेळेस आता लगेच मामा नानांना म्हणू लागतात, काय झालं हिला, अशी का वागते ही? तेव्हा लगेच नाना आता उमे असे म्हणून जोरात आवाज देतात. त्याच वेळी जीजी डचकते आणि म्हणू लागते, काय झालं, काही आवाज दिला का तुम्ही, काही काम होतं का? तेव्हा मामा म्हणू लागतात, अगं अक्का कुठे हरवली तू, किती वेळचा आवाज येतोय मी, काय झालंय नेमकं सांगशील का? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे बाळा बघ ना, या मंजिरीच्या तब्येतीनं ना मला असं टेन्शन आलंय बघ, कधीही काही होतंय, काय होतं रे माझ्या मंजिरीला, रिपोर्ट तर सगळे नॉर्मल येतात, काहीच निघत नाही, मग असा त्रास का होतो तिला, मला ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, हे बघ अक्का तू टेन्शन घेऊ नको, मी माझ्या मित्रांकडे काही चौकशी करतोय, त्यातून आपल्याला काहीतरी समजेल. आता जर रोगाचं निदान झालं असतं तर उपचार केले असते, सध्या तात्पुरतं बरं वाटतंय, पण कधी दुखायला लागेल ना हेच सांगता येत नाही, त्यामुळे ना मी माझ्या मित्रांकडे चौकशी करतो, तू टेन्शन घेऊ नको, असे म्हणून मामा आता तिथनं निघून जातात. त्याच वेळेस जय इकडे घरातनं बाहेर आलेला असतो. तेव्हा आता तो आपला मोबाईलकडे बघत असतो आणि म्हणू लागतो, हा राया ना काही करेल सांगता येत नाही, याने माझा मोबाईल लंपास केला होता, सगळं काही विस्कटीत झालं असतं, माझा सगळा प्लॅन विसरला असता, पण नाही नाही, या रायाने माझ्या मोबाईलमध्ये काही छेडछाड केली नसेल ना, काही व्हायरस तर टाकला नसेल ना, नाही नाही मला बघावं लागेल. आता लगेच इथे जय कंट्रोल रूमला फोन करतो आणि म्हणू लागतो, लवकरात लवकर तुम्हाला सांगितलं होतं ना माझ्या मोबाईलच्या नंबरवरच्या सगळ्या डिटेल्स मला हव्या आहेत. त्याच वेळेस आता तो माणूस म्हणू लागतो, साहेब सगळ्या डिटेल्स काढताय, आणि त्या सगळ्या डिटेल्सची यादीही तुम्हाला पाठवणारच आहोत. तसंही तुमच्या मोबाईलमध्ये कुठलाही व्हायरस वगैरे नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही आहे ना तसं काही. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, नाही सर, आम्ही तुम्हाला लगेच यादी पाठवतो. आता लगेच इथे जयचा फोन बंद होताच त्याच वेळेस जय म्हणू लागतो, बरं झालं कुठला व्हायरस वगैरे टाकला नाही ना, हे खूप झालं, नाही तर माझ्या सगळ्या प्लॅनची वाट लागली असती. त्याच वेळेस आता जयला लगेच दवा दप्तरवाल्याचा फोन येतो. तेव्हा जय मात्र रागवतो आणि म्हणू लागतो, हा पण कशाला सारखा सारखा फोन करतो ना तेच कळत नाही. आता जय फोन उचलताच त्याच्यावरती रागवतो आणि म्हणू लागतो, काय रे तुला कुठल्या भाषेत सांगितलं होतं, मी काय सांगितलं तुला, जेव्हा मला गरज लागेल तेव्हा मी स्वतःहून तुला फोन करेल, तू फोन करायची गरज नाही. त्याच वेळेस आता तो माणूस म्हणू लागतो, साहेब मी खरंच खूप घाबरलो होतो, काल मी त्यांच्याशी दवाबद्दल बोलून गेलो ना, मग मला खूप भीती वाटली. तेव्हा जयला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, काय म्हणजे तू दवाबद्दल बोलला होता काल? त्याच वेळेस आता लगेच तो माणूस म्हणतो, हो साहेब, म्हणून तर मी फोन केला ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, असं घाबरण्याजोगं अजून तरी काही नाही आहे, पण इथून पुढे मला फोन करू नको, जर का काही माझा प्लॅन विस्कटला ना तर त्या सगळ्या पुढे आधी तुला देईल, सांगून ठेवतो. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, साहेब मला जरा पैशाची नड होती, पैसे हवे होते, पैसे भेटतील ना? त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ठीक आहे पाठवतो मी तुझ्या खात्यावरती, पण पुन्हा फोन करू नको. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे साहेब नाही करणार, पण जर परत काही काम लागलं तर मला नक्की कळवा. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, एवढी व्यक्ती गेली ना, मला कसलंही तुझ्याकडे काम लागणार नाही, कर बंद, असे म्हणून फोन ठेवतो. जयला मात्र खूपच राग आलेला असतो. तर इकडे मामांना आता त्याच्या मित्राचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस मामा आता आपल्या मित्राला मंजुरीचे सगळी काही लक्षणं सांगू लागतात. मंजुरीच्या नाकातनं कानातनं रक्त येतंय, डोकं दुखतंय, अचानक पोट दुखतंय, असं का होतंय काहीच कळत नाही. पण रिपोर्ट तर सगळे नॉर्मल येतात, रक्तातही काही निघत नाही, काय झालं असेल तिला? त्याच वेळेस आता लगेच मामांचे मित्र म्हणू लागतात, अरे हे सगळं काय आहे तुला माहिती आहे का? याचा अर्थ तिच्या पोटात विष जातंय, कोणीतरी तिच्यावरती विषप्रयोग करतोय. नानांना मात्र धक्काच बसतो. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, काय बोलतोय तू, कोण विष प्रयोग करत असेल आमच्या मंजिरीवरती, अरे ती तशी पोरगी नाहीये. आता काय करावं ना काही सुचत नाही. आता मामांना मात्र खूपच टेन्शन आले असतं. त्याच वेळेस आता राया तिथनं चाललेला असतो. राया आता मामांना टेन्शनमध्ये बघतो आणि मामांजवळ येतो आणि म्हणू लागतो, मामा काय झालं, कुणाचा फोन होता? तेव्हा मामा म्हणू लागतात, अरे राया त्या दिवशी तू त्या विषाबद्दल बोलत होता ना, तसंच काहीतरी आहे. माझ्या मित्राला मी मंजिरीची सगळी लक्षणं सांगितले ना, तेव्हा तोही तेच म्हणतोय की तिला कोणीतरी विष देते म्हणून. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, मामा हे सगळं कोण करतंय तुम्हाला माहिती आहे का? हे सगळं काम त्या घोरपडेचं आहे, घोरपडेचं. आणि हे सगळं तो मिस फायरला कसं देतोय, काय खायला देतोय ना, हे समोर यायला पाहिजे, मग त्याचा खेळ संपला म्हणून समजा.
मग आता मामा रायाला म्हणू लागतात, अरे काय तो जय घोरपडे असं करू शकतो का? नाही नाही असं वाटत नाही रे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मामा तोच आहे या सगळ्याच्या पाठीमागे, पण हे लक्षात येत नाही आहे नेमकं तो मंजिरीला खायला कसं देतोय. आपण तर सगळं चेक करतोय, मग कसं काय देतोय? मला तर असं वाटतंय मामा नाना जीजी किंवा कोणीतरी काहीतरी खायला बनवलं का तेव्हाच तो घोरपडे काहीतरी मिसळतोय. आपल्याला याबद्दल जीजीविषयी बोलावं लागेल. तेव्हा मामा म्हणू लागतात, नाही राया, तुझ्या जीजीचं माहिती ना कसं आहे रे, ती लगेच भडकते आणि टेन्शन घेते. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, त्यामुळे आपण नाही विचारू शकत ना राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा मामा, आपल्याला लवकरात लवकर या सगळ्याचा शोध घ्यावा लागेल. मी खूप शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे पण काही सापडतच नाही. कसं आहे ना, मिस फायरच्या तब्येतीला काही होता कामा नये, त्यामुळे या सगळ्याचा लवकरात लवकर शोध घ्यावाच लागेल. तेव्हा मामा म्हणू लागतात, ठीक आहे मग चालेल, तू म्हणतोय ना तसंच करूया आपण, चल जीजीला विचारून बघूया नक्की काही मिळतंय का ते तरी कळेल. असे म्हणून आता मामा आणि राया इकडे जीजीच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच आता इथे मामा जीजीला म्हणू लागतात, अगं अक्का मला काय माहिती का, म्हणजे तू टेन्शन घेऊ नको, पण मी तुला सांगतो, माझ्या मित्राला मी मंजिरीची सगळी लक्षणं सांगितली आणि तो म्हणतोय की आपल्या मंजिरीवरती कोणीतरी विषबाधा करतोय. आता मात्र नानानी जीजीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय माझ्या मंजिरीवरती कोण विषबाधा करतंय आणि का करतंय हे सगळं? त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण सगळं काही ठीक करू, मिस फायरला काही होणार नाही, तुम्ही फक्त शांत व्हा. तेव्हा लगेच आता राया जीजीजवळ येतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, तू मागे व्हा आणि तू मुळात आलाच कशाला इथे, हे सगळं ना तुझ्यामुळेच होतंय. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, हे बघ अक्का तू शांत हो आणि हे बघ आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यावा लागेल, कारण खूप उशीर होईपर्यंत आपण थांबू शकत नाही. मंजिरीची तब्येत खूप महत्त्वाची, त्यामुळे आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल. नेमकं कशामुळे मंजिरीच्या पोटात हे विष जाते. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, जीजी मी एक विचारतो तुम्हाला, प्लीज मला याचं उत्तर द्या. तुम्ही जे काही खायला बनवताय किंवा फ्रूट देताय, काही व्हिटॅमिन वगैरे देत असताना कोणी येतं का तुमच्याजवळ, काही कालवतंय का त्यामध्ये? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तुला काय म्हणायचंय, म्हणजे मी मंजिरीला विष देते असं म्हणायचंय का? अरे माझी मुलगी ती, माझं प्रेम आहे तिच्यावरती. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी मला तसं नाही म्हणायचंय, पण असं कोणीतरी काहीतरी देतंय जे आपल्याला दिसत नाहीये, समजत नाहीये. आता आपण तर सगळं मिस फायरला चेक करून देतो ना खायला, पण असं कसं तिच्या पोटात विष जातं हेच कळत नाही. हे समजा कसं होतंय ना, हे याचं मला शोध घ्यायचाच आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बाळा हे सगळं काय होतंय रे मंजिरी बरोबर, बघ ना माझी मंजिरी खरंच खूप साधी सरळ आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो ना, तिच्या आयुष्यात हे सगळं काय होतंय काय घडतंय ना काहीच कळायला मार्ग नाही. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, हे बघ आप्पा का तू टेन्शन घेऊ नको, आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल आणि तेही लवकरात लवकर. तेव्हा राया म्हणू लागतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका नानाजीजी, या सगळ्याचा शोध हा राया घेऊनच राहणार. आता या सगळ्यांचं बोलणं इथे जयने दरवाज्यातनं डोकून ऐकलेलं असतं. आता राया रूममधनं निघून जातो. त्याच वेळेस जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, राया घे, तुला जेवढा काय शोध घ्यायचा आहे ना तेवढा घे, पण तुझ्या हातात काही सापडणार नाही, तुझ्या हाती काही लागणारच नाही, तुला कधीच कळणार नाही की मंजिरीला मी ते औषध देतोय कसं. आता मात्र जय जोरजोरात हसत असतो. तर इथे आता संध्याकाळी बारशाची सगळी तयारी झालेली असते. सगळे पाहुणे मंडळी आलेले असतात. शशिकला आता सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करत असते, सगळ्यांना चहा पाणी वगैरे विचारत असते. त्याच वेळेस रायाही आता नटून तटून कुर्ता घालून आले असतो. तेव्हा शशिकला म्हणते, तू इकडे काय करतो रे? मगाशी तर खूप तोऱ्या तोऱ्यात सांगून गेला मी माझ्या भाचीच्या नामकरण विधीला जाणार आहे, मग जा ना तिकडे भाचीच्या नामकरण विधीला, इकडे कशाला आलाय? तेव्हा राया काय बोलणार ते शशिकला म्हणू लागते, एक शब्दही बोलायचा नाही, माझ्याशी उद्धटाने बोललेलं मला चालणार नाही आणि माझ्या कार्यक्रमात तू नकोय मला, त्यामुळे तुझी कुठली भाची आहे ना तिच्या नामकरण विधीला जा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काकू तुम्ही किती खरं बोलता ना, अगदी बरोबर बोलता, बघा मी माझ्याच भाचीच्या कार्यक्रमाला आलोय असे म्हणून आता राया लगेच तिथनं आतमध्ये निघून जातो. आता शशिकलाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता लगेच ईशा रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, वाव राया तू किती हँडसम दिसतोय ना, चल आपण एक फोटो काढूया. आता लगेच ईशा इथे रायाबरोबर फोटो काढणार, तेच राया म्हणू लागतो, आलो आलो मला कोणीतरी बोलावलंय असे म्हणून तिथनं निघून जातो. तेव्हा ईशा हसू लागते आणि मनाशीच म्हणते, लाजला वाटतं. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी छान अशी साडी घालून तयार झालेली असते. आता नर्स मंजिरीला खाली घेऊन येते. त्याच वेळेस आता राया मात्र मंजिरीकडे एकटक बघू लागतो, कारण मंजिरी खरंच खूप छान दिसत असते. तेव्हा मंजिरी आता रायाला खुणावते आणि माझा गजरा हे सगळं तयार झालेलं कसं वाटतंय असे विचारू लागते. तेव्हा रायाही आता मंजिरीकडे छान अशी दिसते खुणावू लागतो. दोघेही एकमेकांशी खुणानुसार बोलत असतात. तेव्हा मंजिरी आता लगेच नर्सकडे बोट करते आणि नर्सही खूप छान दिसते असे रायाला म्हणू लागते. रायाला मात्र राग येतो. तेव्हा राया रागाने मंजिरीकडे बघतो आणि मंजिरीकडे बोट करून खुणावतो, तू खा भारी दिसते तिच्यापेक्षा. तेव्हा मंजिरी मात्र हसत असते. त्याच वेळेस राया आता चहाचे कप हातात घेतो आणि सगळ्या पाहुण्यांना चहा वाटत असताना तो एकटक मंजिरीकडे बघत असतो. तेव्हा आता समोर काही पाहुणे नसतात. तो भिंतीजवळ जाऊन तो चहा धरतो आणि घ्या म्हणू लागतो. मंजिरी मात्र जोरजोरात हसू लागते आणि रायाला खुणावते, अरे समोर कोणीच नाहीये. तेव्हा लगेच राया मात्र आता मंजिरीकडे बघून लाजू लागतो. त्यानंतर इथे आता नर्स मंजिरीला तिथे सोफ्यावरती बसवते. तेव्हा लगेच आता रुजिदाही तयार होऊन आलेली असते. आता सगळ्या बायका रुजिदाचं कौतुक करू लागतात, कारण रुजिदा खरंच खूप छान दिसत असते. सगळे आता हळदी कुंकू लावून तिचं औक्षण वगैरे करतात आणि आता इथे पाळणाही छान असा सजवलेला असतो. आता बारशाचा कार्यक्रम असतो, त्यामुळे चिमुकलीला आणण्यासाठी ईशा रूममध्ये जाते. सर्वजण खूपच खुश असतात. मंजिरी खूप खुश असते. ईशा आता आपल्या मोबाईलमध्ये सगळ्या कार्यक्रमाचा व्हिडिओ काढत असते.
त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. ईशा म्हणू लागते, चला चला आता चिमुकलेचे पप्पा आले, पटकन चला. आता सर्वजण धावतच इकडे रुजिदाच्या नवऱ्याचं स्वागत करण्यासाठी येतात. तेव्हा रायाला फोन येतो. आता रायाला दवा दप्तरवाल्याचा नंबर मिळालेला असतो. राया तर जोरात ओरडतो आणि मग लागतो, काय दवा दप्तरवाल्याचा नंबर मिळाला? हे बोलणं आता इथे घोरपडेने ऐकलेलं असतं. घोरपडेला मात्र धक्काच बसतो. त्याच वेळेस आता राया पटकन त्या नंबरवरती फोन करतो. तेवढ्यात आता समोरून आता रुजिदाचा नवरा आलेला असतो, त्याचा फोन वाजू लागतो. आता मात्र रायाला तर धक्काच बसतो, कारण तो दवा दप्तरवाला इथे रुजिदाचा नवराच असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.